कुठंतरी घाटातल्या घड्याळाच्या काट्यावर लिहिलेलं माझं नाव सांगायचं राहूनच गेलं. माझ्या मालकाच्या डोळ्यात आलेलं पाणी पुसायचं राहूनच गेलं. माझ्या मालकाला हिंद केसरी गाडा मालक ओळख द्यायचं राहूनच गेलं. स्वप्न ते स्वप्नच राहून गेलं. लाडक्या निशाताईच्या हातून गुलाल उडवायचं राहूनच गेलं. घाटात शेवटची बारी भिडवायचं राहूनच गेलं. सगळं काही राहूनच गेलं. नमस्कार मंडळी, आज तुम्ही ऐकायचं आणि मी फक्त बोलत राहायचं. आज मुखातून येणारा प्रत्येक शब्द हा माझ्या जीवलगांसाठी असणार आहे. हे पत्र माझ्या मालकापर्यंत नक्की पोचवा. मी महाराष्ट्र केसरी हरण्या ग्रुपचा लाडका आणि देवराम दादा गायकवाड यांचा लाडका जलवा बोलतोय. जालना किंग म्हणून मी ओळख मिळवलीच होती आणि तशीच ओळख मावळात मला माझ्या मालकासाठी मिळवायची होती. म्हणून मी 22 जानेवारी 2025 याच दिवशी मावळामध्ये माझ्या लाडक्या देवराम दादा गायकवाड यांच्या घरी दमदार एंट्री केली होती. सुरुवातीला माझ्या येण्यानं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य होतं, पण तो आनंद थोडाच काळ राहील असं ध्यानी मनी पण कधी आलं नाही हो, ध्यानी मनी पण कधी आलं नाही. मालक, हे पत्र तुम्हाला पाठवून मला तुम्हाला अजून दुःख आणि त्रास अजिबात द्यायचा नाही. पण आज 10 दिवस झालं की हो, तुमचा जलवा तुमच्या दावणीला दिसतोय का हो मालक? दिसतोय का सांगा ना, दिसतोय का? तुमचा जलवा तुमच्या नावानं गाठ गाजवतोय का? गाजवतोय का सांगा ना, सांगा ना मालक, गाजवतोय का? अहो इथं देवा घरी अजिबात मन लागत नाही. सवय झाली होती ना तुमच्या सगळ्यांची, काय समजतच नाही काय करू. पण विधीचं विधान आहे, जे लिहिलंय तेच होणार. मला एवढ्या लवकर जायचं नव्हतं हो मालक. अजून तुमचं लय नाव गाजवायचं होतं संपूर्ण महाराष्ट्रभर, लय नाव गाजवायचं होतं. अजून खूप आनंद द्यायचा होता तुमच्या सगळ्यांना. तुमचे उपकार राहिले माझ्यावर. ह्या एकाच गोष्टीची खंत आहे मनात की तुमच्यासाठी काय करता आलं नाही. तुम्ही सगळ्यांनी माझी केलेली सेवा खूप आहे, त्या सेवेची परतफेड करायचं राहून गेलं. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची हात जोडून माफी मागतो. माझा पहिलाच घाट काने मावळ इथं झाला. या घाटात तुम्ही सगळे सोबती माझ्या सोबत होता. त्या घाटात आपण 6 नंबरचं फायनल घेतलं होतं. मालक आठवतं का हो तुम्हाला? आठवतच असणार, कारण तुमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता तो. आणल्या आणल्या माझा जलवा पहिल्याच घाटात गुलालाचा मानकरी झालाय हे बघून तुम्हाला खूप आनंद झाला होता. मलाही आठवतंय. त्यानंतर माझे 5 ते 6 गुलाल झालं. मी प्रत्येक वेळी तुमच्या नावावर पळण्यासाठी नेहमी सज्ज असायचो मालक, नेहमी सज्ज असायचो. आता तुमच्या नावावर पळण्यासाठी कोण सज्ज होईल हो? तुमचा जलवा तसाच पब्लिकचा बादशाह तुमच्या दावणीला येईल का हो मालक? येईल का?
मध्ये मध्ये मी खूप आजारी होतो, तेव्हा पण डॉक्टरने माझी गॅरंटी दिली नव्हती. तेव्हा तुम्ही सगळे सोबती तुमचं सगळं काम सोडून माझ्या पायाशी बसून असायचा. मालक, तुम्ही पहिल्यांदा मला बघायचा आणि नंतर स्वतःकडे लक्ष द्यायचा. रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत डॉक्टर येऊन माझा इलाज करायचे, तेव्हा पण माझ्या सोबत असायचा. आणि तुमच्या प्रयत्नानं मोठ्या जिद्दीनं मी पुन्हा पळण्यासाठी उभा पण राहिलो होतो ना हो मालक. सांगा ना, राहिलो होतो ना परत उभा. पण मला वाटतं आपली कृष्ण सुदामाची जोडी त्यांनी तिच्या डोळ्यात खुपली असावी आणि तिने तिचा डाव टाकला असावा. जळत होता तो काळ आपल्या दोघांच्या मैत्रीवर, म्हणून त्यानं आपली ताटातूट केली मालक, ताटातूट केली. मला जायचं नव्हतंच मालक, पण त्यांनी मला ओढून नेलं. त्या देवाला मी प्रत्येक वेळा जीवाची भीक मागत राहिलो, पण त्या देवालाही मी आवडलो होतो, म्हणून त्यानं पण माझं काय ऐकलं नाही. मालक, तुम्हाला एक बोलू का? मी त्या देवावर आज सुद्धा नाराज आहे. मी इथं येऊन त्याची सेवा केली असती हो, पाहिजे तेवढी सेवा केली असती, पण मला अजून थोडा वेळ तुमच्या जवळ ठेवायला पाहिजे होतं. गुलाबाचं फुल उमलावं, त्यानं सुगंध द्यावा आणि ते लगेच सुकून जावं, असं सगळं झालं. मी तुमच्या सोबत आणि तुम्ही माझ्यासोबत एकमेकांच्या बऱ्याच आठवणी ठेवून गेलो. त्या आठवणी सकाळसारख्या उजळतात आणि सूर्यास्तासारख्या मावळतात. ज्या दिवसाचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता तो माझ्या आयुष्यातला काळा दिवस म्हणजे शनिवारचा 28 जून 2025. वेळ होती सकाळची. आज काहीतरी विपरीत घडणार होतं, अंदाज होताच. आम्ही तिघ भाऊ सकाळच्या उन्हात मस्त उभं होतो. चारा पाणी खाऊन झालंच होतं. माझ्या पायात चिखल अडकला म्हणून पोरं मला चालवायला घेऊन गेले होती. फिरून मागे येत असताना अचानक छातीत दुखू लागलं, कळा मारू लागल्या. मी घराजवळ पोचलो आणि खाली कोसळलो. माझी धरणी माई सुद्धा माझ्या कानात काहीतरी सांगत होती. मालक, तुम्हाला एक बोलू का? ज्यावेळेस खाली पडलो ना त्यावेळेस मनात एकच विचार होता आणि डोळ्यासमोर एकच चेहरा होता, तो म्हणजे तुमचा. मालक, मी तुमची येण्याची खूप वाट बघितली हो मालक. शेवटचं तुम्हाला एकदा बघायचं होतं, शेवटचं माझ्या दादाला मला भेटायचं होतं, पण आपली भेट झाली नाही. जोपर्यंत तुम्ही येणार नव्हता तोपर्यंत हा जीव या देहातून निघायचं नाव घेत नव्हता. पण शेवट नाही इलाज झाला. सगळे प्रयत्न संपले आणि मी अखेरचा श्वास घेतला, अखेरचा श्वास घेतला. तुमचं स्वप्न होतं माझे आणि माझा लाडका भाऊ हरण्या याची रेकॉर्ड ब्रेक गाडी बघायचं. ते स्वप्न माझ्यामुळे तुटलंय मालक, फक्त माझ्यामुळे तुटलंय. त्याबद्दल मी तुमची हात जोडून माफी मागतो. आणि मलाही माहित आहे माझा देवराम दादा दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहे आणि दिलदार मनाचा राजा माणूस आहे. मला तो माफ करणार मालक. मला माहित आहे आपला हरण्या ग्रुप माझ्या येण्याची खूप वाट बघतोय हो, खूप वाट बघतोय.
सगळ्यांनी काळजी घ्या. जर आलेच देवाजीच्या मनी तर पुन्हा येईन जन्मोनी, पुन्हा येईन जन्मोनी, पुन्हा येईन जन्मोनी. तुमचा लाडका जलवा बोलतोय.